Hello guys, welcome back to my channel. Me Deep Madhavi, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसानंतर माझा ब्लॉग आता हा येणार आहे, तर नक्की पहा. तर आज कुठला शूट आहे?
वटपौर्णिमा.
वटपौर्णिमेचा शूट आहे एक मुलीचा, तर नक्की बघा आजचा शूट आम्ही कसा करतो. तर चला आता कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता कॅमेरा सेटअप करीत घातलेला आहे. तर गाईज, आमचे मॉडेलनी पक्काच लेट केले. चारला बोलवलेला पण सुवाजवल्या तिने,
ए तयारी मस्त आहे दादा.
भारी दिले.
ब्लॉग.
ए ब्लॉग आहे. हा हा थांब ना मागे. ए सात वाजेपर्यंत उठायला.
तर बघू शकता अजून यांची काही मेकअप अजून काही खपली नाही वाटते.
भाऊ इतकं मेकअप करत होता ना, वेलच नाही.
दोन वाजेपासून झोपल्या.
अजून गाडीच्या उतरले तरी मेकअपच करते.
चालू आहे. आज आमचं वटपौर्णिमेचं शूट आहे, सो परफेक्ट झालं पाहिजे.
बरोबर आहे.
माझं लग्नानंतरचा पहिलाच सण, पहिलीच मजा,
पहिली हौस.
पहिली हौस.
चला आता तुम्ही कंटिन्यू द्या, बघा तुम्ही कसा शूट करतो आम्ही. पहिलाच लोकेशन खारबाव गावात श्री कालिका माता मंदिर
ए दादा
इकडं कोपऱ्याला नको जाऊ.
खारबाव. तर गाईज, आता शूट चालू होणार आहे.
दीप घेतला, त्यांनी घेतला. अरे तो पिल्लाच नव्हता.
ए चांगलं दिसत असेल तर काय
मॉडेल रेडी आहे शूट करण्यासाठी. तर मित्रांनो, पहिला लोकेशन हा आहे.
नाही, बघ मी सांगतो, असं असं पाय ठेवायचे.
अजून लोकेशन
दाखवू ना पाय
हा, पाय दिसले पाहिजे पूर्ण.
आहेत भरपूर, कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये.
साडी घे ना, घेर थोडा अजून घेर पाहिजे साडीचा आपल्याला.
असा
बस. आणि या पदरवर जरा या साईडला
पाहिजे नाही नाही, मी घेतो दिये बोले नको, बारीक सारीक वस्तू घेऊ नको बोलले.
ठेवली ना, रुमालाची जागी होती. आणि इकडे तू नको करू पण सांग. तो रुमाल आहे ना तिथं ठेवली, ठेव ठेव बस का. अगरबत्ती आणि तिकडेच ठेव.
हिची कशी काढलेली धनश्रीची, तिच्यापेक्षा डेंजर काढ. हम्म बरोबर का नाही? जयची बायको आपली
Ready,
ready.
one two three. आपले ऑलरेडी व्हिडिओ स्लो आहे, त्याच्यामुळे तू स्लो करायला जाऊ नको आता शिकेल.
हम्म मी ओके फास्ट करू ना, ठीक आहे.
हां, One two three.
सगळं तुला खाऊ दे, आता नको आंबा नको, अगरबत्ती घे. आंबा बसणार ना, नाही दिसणार पण नाही.
हे पण आंबा प्रत्येकाच्या व्हिडिओ नाही.
हा आंबा घेऊ ना आपण.
लास्टला इथे ठेवू ना, इथे ठेव. आता ठेवू. हा.
इथं बघ समोर, स्माईल, मान अशी कर थोडीशी या साईडला अजून. हा बस, नजर खाली कर. हा बस, उचला. वन टू थ्री घे.
तुझा कर पहिले.
मानव चप्पल थोड्या बाजूला कर. वन टू थ्री परत काउंट देते. वन टू थ्री ये. फास्ट फास्ट, बस थांब.
यांना बघितलं का अजून?
टू थ्री भाऊ या हसा. Okay done.
तर गाईस इथला शूट झालेला आहे आणि आता इथे कॅमेरा पॅकअप करीत घातलेला आहे. आता दुसऱ्या लोकेशनला जायचं आहे.
हा
तर मित्रांनो आता हा न्यू लोकेशन जिथे शूट करणार आहोत तिथे चाललेला आहे. तर मित्रांनो आता इथे शूट करणार आहोत, पण इथं जाम मच्छर.
हे जंगली मच्छर आण. पक्का मच्छर आण बाबा.
मध मधून मधून चल, मधून चल, मागे जा ना, थांबू नका, जाम मच्छर चावेल.
एव्हा फेसवर फील होईल का तुला?
हा
चिट्टा.
आता शूट चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
हा वन
माझ्याकडे बघा.
वन टू थ्री या फास्ट फास्ट या फास्ट. इथे बघा समोर. ओके डन. थांबा थांब थांब.
नाही शूटसाठी आलं गेलाच
त्यांचे नातेवाईक भेटलेले आहेत.
तर गाईज यांचे थोडे नातेवाईक भेटलेले आहेत.
घेते तयारी. चला मग घरी. नातेवाईक भेटलेले आहेत, ताई आहेत आमच्या.
हा का.
या मग घरी. येऊ येऊ नक्की येऊ. चला चालेल.
आता कधी टाइम काढता मग?
नाही येऊ कधी आले तुम्ही बोला.
काय करायचं आता?
सेम सेम रे तसंच भाऊ, फक्त त्यांच्याकडं वहिनींकडे नजर मारायची आहे. ठीक आहे, चालू मध्ये तीन स्टेप चालले ना.
ताई किती मस्त झालं.
तर आता इथला शूट कंप्लीट झालेला आहे, थोडासा होता इथं.
आता आम्ही पुढे जातो.
आता तिथं आपला पूर्ण वटपौर्णिमा.
आता आम्ही पुढे चाललो. गाईज लाईक फॉलो सबस्क्राईब आणि फॉरवर्ड तर खूप करा, व्हायरल होऊ दे मला.
आणि सबस्क्राईब.
मला वाटलेलं माझी लग्नाची व्हिडिओ तरी एक मिलियन तरी जाईल, घंटा मिलियन काहीच नाही ना मिलियन यार.
तर गाईज एक्झॅक्टली आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहे. हा आहे वडाचा झाड.
दादा एक नंबर लोकेशन, असं शोधून सापडलं नसतं लोकेशन लिटरली. खूप छान लोकेशन आहे खरंच, बेस्ट. सकाळपासून खूप फिरताय ना तुम्ही. पाणी पी, पाणी पी, दमला
आम्ही पाच गाव फिरले होतो, हा लोकेशन भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही, एक नंबर.
नाही. सगळ्यात बेस्ट लोकेशन.
दे इकडे इकडे दे गिंबल दे.
आणि शूट पण खूप छान येईल खरंच.
पहिले धागा लपटून घ्या.
यांचं मी सात ज सात जन्म पाहिजे काढजे बघा, एक जन्म बस.
भाऊ तुम्ही काय बोलणार?
नऊ जन्मात भेटू आपण.
नऊ जन्म लोक सात जन्म म्हणतात.
न वाढलं किती ग? दोन दोन बाजू गोल गोल फिरायच्या वाढल्या माझ्या.
तर आता कॅमेरा जरा सेटअप कर घातले मानव सरांनी. मानव सर काय बोलणार तुम्ही?
काही नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही. तर सेटअप करतात आणि लगेच शूट करत आहे आणखी.
दे इकडं अजून अजून जे
तर मित्रांनो नॅचरल लाईट गेलेली आहे म्हणून आता एल सी मारली.
जे माग मागे रे अजून टू थ्री या पाच.
ए
ओके थांबा थांबा, वेट चेक करते मी एकदा. हाताने धागा सोडायचा. वन टू थ्री सोड. बस. हा वेट, जा फिर फिर परत राहा तिथं. घे आता ते आरतीचा झाला, आता तो आंबा वावताना घेऊ आपण. मानव पुढं जा.
रेडी
हॅलो
आरतीन तर फला पाच लागतात आणि एकच फल आणले.
बोल.
नाही आली, आंब्यावरच करतात.
वन टू थ्री ये. बस थांब.
काय करायचं आता?
तुम्हाला जमल का मला पाडा त्या पण बोलला.
असा उचलून फेरी मारायची. उचलून दाखवा. पाडाल बोलते मला. भाऊ पुढे जा पुढे, नुसतं वजन उचलाल तुम्ही, इथून घ्या, टेन्शन नाही राहणार मग.
कशी उचलायचे पहिले? अशी उचलायचे का सरळ उचलायचे?
हा अशी उचलायची, अशी उचलायची, सरळ नाही, अशी अशी.
सरळ काय जेजुरीला आल्या
हे बघ इथून अशी उचलली ना का फक्त असा मुवमेंट, चांगला मुवमेंट आहे.
त्यानं मी उचलन काय ते उचललं.
अशी वजन.
ओके थांबा, वेट वेट वेट, उतर खाली.
उलटी उलटी झालं. टेटू तुझं मला असं ना गोदी म्हणजे असं नाही की तू.
तू जरा वरती ये ना, एवढं खालती राहशील तर मग कसं जमल?
हा ठीक आहे, मग तू असं कर ना, मग मी ये ना.
वरती जरा, वरती जरा.
या परत भाऊ लास्ट हा.
आठशे किलोची आहे.
वन मना उरा नको. वन घ्या.
हसत हसतो पाहिला का?
ए साक्षी हसू नको ना, भाऊंचा अख्खा कॉन्फिडन्स लो होतो.
ए थांब ना जरा.
तू हसतो का मला हे करते?
हे घ्या परत परत भाऊ घ्या लास्ट. टाकून लास्टला
कंप्लीट झालेला आहे आता.
हा पे आपल्याला फुल भेटलेलं आहे तिकडून. ठीक आहे.
तर मित्रांनो आता वटपौर्णिमेचा शूट झालेला आहे.
नाही एक मी त्यांच्या जवळ राहून बाय बा असं.
हा घे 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 इथं घे.
आता यांचे थोडेसे फोटो काही राहिलेत ते आता काढतात.
आठ आठ जे हातान.
आरतीचं ताट
तो बघ तिथे.
हे पण एक राहिले, उखाणा घ्यायचा का?
उखाणा घेते.
व्हिडिओ शूट करून झालेले आहे. आता फक्त थोडेसे फोटो काढायचे बाकी आहेत, ते काढून घेतो.
इथं पण लाईट कडे मच्छर. ओके डन, मस्त आलं.
हम्म, मस्त आलं.
आणि थांब, ऐक बिना आरती
बिना आरतीचा. तुझी फेमस वाली पोच दे ना ती.
कुठली
अशी वाली, अशी हा बस.
हा.
भाऊ एकच पोच लक्षात ठेवा. डन, मस्त
हम्म,
आलं ना?
आलं.
मस्त आलं.
चलो.
नाव घेते, राहू दे माझा संसार त्यांच्यासोबत सुख.
तर आता ही उखाणा घेते, बघू शकता.
ए बघायचं खूप मोठा झाला ना संसार, राहू दे सुखाचा.
चल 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 चल, काय पण घे.
काही पण घे.
ते मी जाम भारी घेतलेला र.
ए रेडी,
चल चल.
हा
वन
साक्षी घे.
ready one two three.
हा. आज आहे सण वटपौर्णिमेचा, विकीरावांचं नाव घेते, संसार राहू दे माझा सुखाचा.
वा वा.
परफेक्ट.
वा वा, भाऊने बोलायला पाहिजे भाऊ कदम सारखा. वा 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 वा, ईशाद ईशाद.
आपल्या लाईटी काही राहिले का?
<laughs>
लाईट मार.
ते भारी एडिट करा. चल तुमच्या इथे थांबू ना आता
चल
हे इथं गिंबल आहे, थांब थांब.
व्हिडिओ घ्यायला.
कुठं
एअर ड्रॉप करेल ना आपले.
तर मित्रांनो, आजचा शूट कंप्लीट झालेला आहे.
म्हणजे.
तर तुम्हाला आजचा शूट कसा वाटला?
बेस्ट, एक नंबर.
भाऊ तुम्ही माहिती
आणि लोकेशन खरंच खूप छान होता.
आता मला लाईट वाला बनवले.
आता मला लाईट वाला बनवलंय.
नवरा माझा लाईट वाला आला.
चला चला घरात.
बाय बाय, भेटू नेक्स्ट नेक्स्ट
Bye bye.
घे, बंद कर.
ब्लॉगला.
तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्यासोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस.
गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे. सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे.